Rahaupdatenews.
Bogus डॉक्टरांविरोधात कठोर कारवाईचा बडगा उगारणार. राज्यात बोगस डॉक्टरांविरुद्ध कठोर कारवाईचा बडगा उगारण्यात आला असून सन 2021 पासून आत्तापर्यंत सार्वजनिक आरोग्य विभागाने अहिल्यानगर, नाशिक, जळगाव आणि मुंबई या ठिकाणी अनुक्रमे 8, 4, 9 आणि 34 अशा एकूण 55 बोगस डॉक्टरांवर गुन्हे दाखल केले आहेत. बोगस डॉक्टरांविरुद्ध अधिक कठोर कायदा तयार करण्याची प्रक्रिया सुरू असल्याची माहिती राज्यमंत्री माधुरी मिसाळ यांनी विधान परिषदेत दिली. विधान परिषदेत सदस्य सत्यजित तांबे यांनी बोगस डॉक्टरांबाबत लक्षवेधी सूचना उपस्थित केली होती. या चर्चेत सदस्य मनीषा कायंदे, विक्रम काळे यांनी सहभाग घेतला होता. राज्यमंत्री माधुरी मिसाळ म्हणाल्या की राज्य सरकार आणि महाराष्ट्र वैद्यकीय परिषद यांच्यातील समन्वयातून नो your doctor ही आधुनिक QR code प्रणालीवर आधारित मोहीम सुरू करण्यात आली आहे. या प्रणाली अंतर्गत प्रत्येक नोंदणीकृत डॉक्टरला खास QR कोडयुक्त ओळखपत्र प्रदान करण्यात आले आहे. संबंधित डॉक्टरच्या क्लिनिकमध्ये ते दर्शनी भागात लावणे बंधनकारक करण्यात आले आहे. या QR कोडद्वारे नागरिक किंवा रुग्ण मोबाईलद्वारे डॉक्टरविषयीची माहिती सहज तपासू शकतात. बोगस डॉक्टरांविरुद्ध प्रभावी कारवाईसाठी यावर अधिक बंधने यावी यासाठी कायदा तयार केला जात आहे. भारतीय वैद्यकीय परिषद, महाराष्ट्र वैद्यकीय परिषद आणि सार्वजनिक आरोग्य विभागाची संयुक्त समिती याबाबत कार्यवाही करत आहे, असे राज्यमंत्री माधुरी मिसाळ यांनी सांगितले. Bureau report, Murad Patel, Chalisgaon.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.